नमस्कार मंडळी, कोल्हापूर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात ती कोल्हापूरची अनेक वेगवेगळी वैशिष्ट्ये. अंबाबाई मंदिर, Rankala Talav, Shalini palace, Jayprabha studio, तांबडा पांढरा रस्सा, कोल्हापूरच्या तालमी, रांगडी माणसं आणि बरंच काही. पण यातही कोल्हापूरची ओळख साता समुद्रापार नेणारी एक गोष्ट आहे, ती म्हणजे kolhapuri chappal. केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण जगभरात कोल्हापुरी चपलेची क्रेज आजही टिकून असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. संपूर्णपणे हँडमेड आणि अप्रतिम कलाकुसर वापरून तयार केलेली kolhapuri chappal एकदा तरी वापरण्याचा मोह कुणाला झाला नाही तरच नवल. पण याच कोल्हापुरी चपलेवरून सध्या एक नवीन वाद सुरू झाला आहे. इटलीतील एका चप्पल बनवणाऱ्या कंपनीनं कोल्हापुरीची हुबेहूब नक्कल करून ती आपल्या ब्रँड नेमच्या नावाखाली विकण्याचा आगाऊपणा केलेला आहे. नक्की हा वाद काय आहे आणि कोल्हापुरी चपलेचा इतिहास काय आहे, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Choutha Sthambh या यूट्यूब चॅनलवर. कोल्हापूर आणि kolhapuri chappal हे समीकरण काही नवं नाही. कोल्हापूरला गेलेला माणूस कोल्हापुरी घेऊन आला नाही असं कधीच होत नसतंय. कोल्हापुरी चपलेचा इतिहास काही शे दोनशे वर्षातला नाही, तर तो आहे अगदी तेराव्या शतकापासूनचा. तेराव्या शतकातील Raja Bijwal व त्याचा प्रधान बसवन्ना यांच्या काळापासून या कोल्हापुरीचा इतिहास सांगितला जातो. बिजवल राजाने कोल्हापुरीला राजाश्रय दिला तर छत्रपती शाहू महाराजांच्या काळात या हस्तकला उद्योगाचा विस्तार झाला. kolhapuri chappal ही हस्तकलेचा एक उत्तम नमुना आहे. कोणत्याही यांत्रिकीकरणाशिवाय ही चप्पल पूर्णपणे कारागीर आपल्या हाताने बनवतात. कोणत्याही दोन चपला या एकसारख्या नसतात, हे कोल्हापुरीचं आणखी एक वैशिष्ट्य. नैसर्गिक रंग, बाबळीची साल, हिरडा आणि चुन्याचा वापर करून या चपला बनवल्या जातात. चप्पल आणखीन आरामदायक बनवण्यासाठी त्यामध्ये विंचू फळाच्या बियांचा वापर केला जातो, की ज्याच्यामुळं ती पायात घालणाऱ्यांना आपोआपच ॲक्युप्रेशरचा फील येतो. त्यासोबतच त्यातून कर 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 असा मर्दानी आवाज देखील येतो. हाताने विणलेली बारीक वेणी, पट्टे, वादी, जरीचे गोंडे ही सगळी कलाकुसर कारागीर पूर्णपणे आपल्या हाताने करतात. कच्च्या चामड्याचं रूपांतर पक्क्या चामड्यात करताना देखील आयुर्वेदिक पद्धतीचा अवलंब यामध्ये केला जातो. चपलेची संपूर्ण शिलाई ही महिला कारागीर हाताने करते. अगदी छोटासा खिळा देखील यासाठी वापरला जात नाही. त्यामुळेच ही चप्पल अतिशय देखणी, रुबाबदार आणि टिकाऊ बनत असते. बाजारात मिळणाऱ्या इतर चपलांत रेक्झिन, फोम, रबर किंवा कापडाचा वापर केला जातो. मात्र कोल्हापुरी चपलेमध्ये मात्र पूर्णपणे उत्तम चामड्यापासून ती बनवली जाते. ही चप्पल उष्णता शोषून घेते व त्यामुळेच पायांना थंडावा मिळतो. त्यामुळेच ही चप्पल आठ महिने वापरले तरी चालते. पावसाळ्याचे चार महिने वगळता इतर वर्षातील आठ महिने ही कोल्हापुरी वापरली तरी चालते असं तज्ज्ञांचं मत आहे. यात वापरलेल्या विंचू फळांच्या बियांमुळे चपलीतून कर कर असा आवाज तर येतोच, पण त्यासोबतच पायाच्या तळव्यांना ॲक्युप्रेशरचा फायदा मिळून रक्ताभिसरण सुधारण्यास मदत होते. तर अशा या महाराष्ट्राची शान असलेल्या कोल्हापुरीला एका इटालियन कंपनीकडून ढापण्याचा अथवा चोरण्याचा प्रकार सध्या उघडकीस आल्यानं प्राडा या इटालियन कंपनीवर टीकेची झोड उठायला लागलेली आहे. इटलीतील मिलान येथे नुकत्याच झालेल्या एका आंतरराष्ट्रीय फॅशन शोमध्ये याच प्राडा कंपनीनं आपल्या कोल्हापुरीची हुबेहूब नक्कल करत ती आपल्या स्वतःच्या कंपनीच्या नावावर खपवण्याचा उद्योग केलेला आहे. मिलानच्या या आंतरराष्ट्रीय पातळीवरील फॅशन शोमध्ये जगभरातील अनेक ब्रँड आपली उत्पादनं आणत असतात. त्याच Milan fashion शोमध्ये प्राडा या कंपनीनं याला लेदर सँडल म्हणून पेश करत कंपनीची ही समर आणि विंटर कलेक्शन म्हणून लोकांसमोर आणलेली आहे. विशेष म्हणजे अस्सल कोल्हापुरीची कोल्हापुरात देखील किंमत सातशे ते हजार रुपयापर्यंत असताना प्राडाने याच कोल्हापुरीची हुबेहूब नक्कल करत ती एक लाखापर्यंत विकण्याचा कारनामा देखील केला आहे. मात्र हे सर्व करताना कंपनीनं यात कुठेही भारताचा किंवा कोल्हापूरचा साधा उल्लेख देखील केलेला नाही. त्यामुळेच प्राडा कंपनीनं कोल्हापूरच्या कारागिरांना आता रॉयल्टी द्यावी असा सूर सध्या उमटू लागलेला आहे. विशेष म्हणजे कोल्हापुरीला दोन हजार एकोणीसला जी I tag मिळाला आहे. मात्र असं असून देखील कंपनीनं कोल्हापूरचा ऐतिहासिक वारसा असलेल्या आणि पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या कोल्हापूरच्या या हस्तकले डिझाईनची कॉपी करून भारतीय हस्तकलेचा अपमान केला आहे, अशी भावना आता कोल्हापूरकरांच्या मनात निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे प्राडाचा जन्म देखील झाला नव्हता अशा काळापासून महाराष्ट्राने, त्यातही कोल्हापूरने ही आपली पारंपरिक हस्तकला जोपासलेली आहे. अशा वेळी प्राडासारख्या भंपक कंपन्या नाविन्यतेच्या नावाखाली लोकांना गंडवण्याचे उद्योग करत असतील तर ते निश्चितच चुकीचं आहे. त्यामुळे कोल्हापुरातील लोकभावना तीव्र झाल्या असून राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांनी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून आपल्या भावना कळवल्या आहेत. तर त्यांचे पुत्र कृष्णराज महाडिक यांनी या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन वस्तुस्थितीवर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकूणच यापूर्वी देखील स्कॅन्डिनेव्हियन स्कार्फच्या नावाखाली भारतीय दुपट्ट्यामध्ये थोडेफार बदल करून तो आंतरराष्ट्रीय पातळीवर लॉन्च करण्याचा देखील प्रयत्न झाला होता. अगदी तसाच प्रकार आता कोल्हापुरीबाबत घडताना दिसत आहे. मात्र अनेक संकटावर मात करत ज्या कारागिरांनी ही हस्तकला पिढ्यानपिढ्या जपण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलाय त्यांच्यावर असल्या प्रकारामुळे निश्चितच अन्याय होणार असून पारंपरिक हस्तकला जोपासण्यासाठी जे मंत्रालय किंवा महामंडळ असेल त्यांनी या गंभीर प्रकाराची दखल घेणं आवश्यक आहे. मंडळी, प्राडा कंपनीनं बनवलेली ही चप्पल पूर्णपणे यंत्राद्वारे बनवलेली आहे की जी कोल्हापुरी बनवायला एका चप्पलला किमान तीन ते चार दिवस सुद्धा लागू शकतात. अगदी त्याची कलाकुसर किंवा त्या पद्धतीनं त्याचं वर्कआउट करायचं असेल तर या चपलीला एका जोडाला किमान आठवडा देखील लागू शकतो. मात्र तेच काम यंत्राद्वारे केलं तर एका दिवसात हजारो जोड तयार होतात. मिलानच्या या फॅशन शोमध्ये जेव्हा प्राडा कंपन्याच्या मॉडेल्स कोल्हापुरी पद्धतीच्या नक्कल केलेल्या या चप्पल्स घालून जेव्हा रॅम्प वॉक करत होत्या त्यावेळेला इकडं कोल्हापूरकरांच्या मनात देखील धस्स झालं होतं. कारण कुठलीही कंपनी जर एका दिवसात अनाहूतपणे येऊन आपला ब्रँड चोरून नेत असेल तर ती निश्चितच धोकादायक बाब आहे.